मराठा आरक्षणाला पाठिंबा देत राष्ट्रवादी Congress पक्षाचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी मुंबईच्या आझाद मैदानावरही हजेरी लावली होती. सरकारने या आंदोलनाची दखल घेतल्यानंतर गेवराईमध्ये सरकारचे आभार मानणारं बॅनर हे पंडित आणि समर्थकांकडून झळकवण्यात आलं. दरम्यान सव्वीस ऑगस्ट आणि दोन दिवसांपूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे गेवराईमध्ये जाऊन त्यांनी आमदार पंडित यांच्या विरोधामध्ये दंड थोपटत त्यांना आव्हान दिलं. या संदर्भात विजयसिंह पंडित यांनी माध्यमांना छेडलं असता लक्ष्मण हाके हे बाजारुवान कोका मोकाट कुत्रा आहे असं भाष्य त्यांनी केलंय. गेवराईमधून माझ्या विरोधात निवडणूक लढवण्याचा हाके यांनी इशारा दिलाय, मी त्यांचं स्वागत करतो असं म्हणत पंडित यांनी हाकेचं आव्हानही स्वीकारले. मी कोणत्याही समाज घटकांच्या विरोधात नाही,
व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले, कुत्रा म्हणले, पण मी खंडेरायाचा श्वान आहे. अरे बाबा, खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं. ते अशा पद्धतीनं जे काही आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं. तू तिकडं जातीकडं आणि त्या खंडेराया आमच्या गावाकडं, माझ्या गावाकडं आम्ही दैठणला दैठणला जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाहीत आणि येतही नाहीत.
माझे त्यांच्या ॲक्शनला रिॲक्शन आहे, त्यांची प्रवृत्ती विरोधात ती आली आहे असंही पंडित म्हणालेत. हे महाशय समाजाचे प्रश्न घेऊन माझ्या भागात आले असले तर आम्ही आणि जनतेनेही स्वागत केलं असतं, मात्र वेळोवेळी यायचं आणि दंड थोपटायचे, संविधानाला मानणारं असं म्हणायचं, एक संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीबद्दल खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं, याच प्रवृत्तीला माझा विरोध आहे. मला एका समाजानं विधानसभेत पाठवलं नाही. मनोज जरांगे पाटील यांना समाजातील घटक म्हणून पाठिंबा दिला असल्याचं आमदार विजयसिंह पंडित यांनी स्पष्ट केलंय. लक्ष्मण हाके कुणाशी तरी सुपारी घेऊन येतात. लक्ष्मण हाके हे प्रीपेड वाउचरप्रमाणे रिचार्ज होतात आणि त्यांचं रिचार्ज एका वर्षाच्या मोठ्या डेटा पॅकप्रमाणे त्यांच्या रिचार्ज केलं तर सोक्षमोक्ष मला द्यायचाच आहे असा इशाराही पंडित यावेळी दिलाय. मराठा आरक्षणावरती राज्य सरकारनं सुवर्णमध्य काढलाय, कोणत्याही समाज घटकाला यामुळे अडचण येणार नाही. लक्ष्मण हाके हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. आता ॲक्शन आली तर त्याला रिॲक्शनही देणार, माझ्या भागामधील सुज्ञ जनता देईल असंही स्पष्ट त्यांनी केले.